नमस्कार. तर मजा काय झाली, परवा मी हा डान्स बघितला.
ओळखलात हा डान्स कुठला आहे? हा आहे वारली लोकांचा tarpa dance. तुम्ही याचं पेंटिंग बरेच वेळाला बघितलेलं असणार आहे.
आम्ही गेलो होतो भीमथडी जत्रेला आणि तिथे आदिवासी लोकांचा म्हणजे वारली आदिवासी लोकांचा हा tarpa dance चालू होता. आणि त्याच्यानंतर मला आठवलं की अरे आपण वारलीतला हा tarpa dance तुम्हाला दाखवलाच नाहीये, जो दिसायला थोडा कठीण असला तरी काढायला खूप सोपा आहे जर तुम्ही मित्रकलाबरोबर काढलात तर. त्यामुळे चला सुरुवात करूया.
वारली आर्टिस्ट tarpa dance जो आहे ना तो खूप वेगवेगळ्या प्रकारे काढतात. जसं हा असा जिलबीसारख्या आकारामध्ये काढला जातो. त्याच्यानंतर काही ठिकाणी मी असा इन्फिनिटी किंवा एस आकाराचा देखील बघितलाय. तर हे दोन काढायला थोडेसे कठीण असतात. हा जो आहे हा अगदी बेसिक आहे, ज्याच्यामध्ये दोन सर्कल काढून तुम्ही काढू शकता. पण आपण हा असा जिलबीसारखा कसा काढायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. खरं तर हे डार्कवर लाईट कॉम्बिनेशन चांगलं दिसतं, पण व्हिडिओमध्ये ते चांगलं येणार नाही, त्याच्यामुळे मी लाईट पेपरवर डार्क असं तुम्हाला दाखवतेय. सगळ्यात आधी हा जिलबीसारखा आपण आकार काढून घ्यायचा, फ्री हँडेडली काढायचा, कुठल्याही इक्विपमेंटची गरज नाही. फक्त दोन लाईनमध्ये अंतर जास्त सोडायचं, कारण तुम्हाला आता दिसतंय त्याच्याप्रमाणे आपल्याला बरोबर अशी अंतर सोडून आतल्या बाजूने अजून एकदा दुसरी जिलबी, आपण ह्याला जिलबी म्हणू, दुसरी जिलबी काढायची. तर त्याला ते व्यवस्थित झालं पाहिजे. मग ह्या दोन लाईन मधलं अंतर किती घ्यायचं, तर साधारण एक इंच एवढं अंतर आपण इथे घ्यायचंय. हे का घ्यायचं हे तुम्हाला नंतर कळेलच. तर सगळ्यात मध्ये असतो, आता tarpa dance का म्हणतात, तर त्याच्यामध्ये जे वाद्य वाजवणार आहे त्याला थारपा म्हटलं जातं. तर खूप मेन आहे की जेव्हा तुम्ही हा डान्स काढाल त्याच्यामध्ये असा वाद्य वाजवणारा माणूस तुम्ही काढला पाहिजे. मगाच्या व्हिडिओमध्ये देखील तो माणूस तुम्ही बघितलेला आहे. वारलीमध्ये दोन ट्रायंगलने बॉडी बनवली जाते, त्याप्रमाणे दोन ट्रायंगल, दोन्ही ट्रायंगलच्या पुढचा अँगल थोडा कमी घ्यायचा, मागचा अँगल जास्त, अशा प्रकारे पाय काढायचे. आता जेव्हा एखादी वस्तू हातात घेतलेली असते ना, तेव्हा ती वस्तू आधी काढायची असते आपल्याला आणि मग त्याला जोडलेले हात, म्हणजे चित्र बरोबर येतं. तर त्या पद्धतीने सगळ्यात आधी आपण अ, जे थारपा आहे ते आधी काढून घेऊया. तर त्याच्यासाठी आधी अशी लाईन काढून घ्यायची आणि मग परत दुसऱ्या बाजूने लाईन काढून घ्यायची. आता तुम्ही मगाच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल पाहिजे तर परत मागे जाऊन बघा, तर तिथे आधी असं पुंगीसारखा थोडासा आकार असतो आणि मग नंतर तुतारीसारखा आकार असतो. तर या अशा दोन आकारांचं मिश मिक्सचर आपल्याला बघायला मिळतं. तर हे काढायची स्टाईल सुद्धा प्रत्येक वारली आर्टिस्टची वेगळी आहे. सोप्या प्रकारे हे इन्स्ट्रुमेंट आपण कसं काढू शकतो हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंय. आणि मग त्याला जोडलेले असे दोन हात, व्ही व्ही जर तुम्हाला अक्षर काढता येत असेल तर ते हात एकदम सोपेत काढायला. आणि हा आता मेन माणूस आहे तर त्याला थोडंसं डेकोरेशन म्हणून मागच्या बाजूला त्याला असा हा शेंडीसारखा भाग काढलाय, कमरेच्या इथे असे काहीतरी बांधल्यासारखं आपण काढलंय. आता तुम्हाला मगाशी ज्या दोन लाईन ज्याच्यामध्ये एक इंचाचं अंतर ठेवलं त्याच्या बरोबर मधनं परत एक लाईन आपल्याला काढायची. का काढायची कळेलच तुम्हाला पुढे. तर बरोबर मधल्या बाजूनी आपण ही लाईन काढली, याच्यामुळे आपल्याला जी माणसं आहेत भोवती डान्स करणारी माणसं जी आपण काढणार आहोत ते काढायला अतिशय सोपं पडतं. तर ही लाईन व्यवस्थित. आता हे बघा, तुम्ही जेव्हा एखादं folk art करत असताना एकदम फ्री हँडेडली करा, खूप त्याच्यामध्ये इक्विपमेंट्स वापरू नका. जर ती इक्विपमेंट्स वापरली तर कदाचित तुमचं ॲक्युरेट येईल, पण मग त्याच्यातला जीवच निघून जातो. कुठल्याही फोक आर्टचा आत्मा हा थोडासा त्याचा रफनेस, थोडा असं कमी जास्त असणं ह्याच्यात असतो आणि त्यांनीच ती चांगली दिसते. अदरवाईज ते ग्राफिक वाटेल, एखादं कॉम्प्युटरवर तयार केलेलं ग्राफिक वाटू शकतं. त्यामुळे थोडं इकडे तिकडे झालं तरी हरकत नाही, उलट त्यानेच तुमचं ड्रॉइंग हे जास्त छान बनणार आहे. आता माणसं कशी काढतीये तुम्हाला दिसत असेल की तिथे आपण पहिल्यांदी असे वरचा त्रिकोण आणि मग खालचा त्रिकोण अशा पद्धतीने काढून घ्यायचं. आता दोन पद्धती आहेत याच्या काढायच्या. दुसरी पद्धत आहे मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगतेच कशी काढायची ती. पण हे त्रिकोण काढताना आता हे आपण सर्क्युलर फॉर्म मध्ये जातोय, याच्यामध्ये बरेचदा अँगल्स असे बदलत असतात. या वेळेला ही पद्धत खूप सोपी पडते आपल्याला. अजून जी दुसरी पद्धत आहे ती मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे थोड्या वेळाने दाखवतेच, थोडी वाट बघा. त्या तोपर्यंत पटकन Mitra Kala या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण Mitra Kala या चॅनलवर असेच वेगवेगळे आर्ट फॉर्म म्हणजे माणसं कशी काढायची, लँडस्केप कसं करायचं, इथपासून सगळ्या गोष्टी अतिशय सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप शिकवल्या जातात. आणि त्याच पद्धतीने वेगवेगळ्या रांगोळ्या देखील इथे दाखवल्या जातात. होळीसाठी लागणारे रंग कसे तयार करायचे याचा देखील व्हिडिओ मी मागच्या वर्षी टाकला होता. सो असे खूप गोष्टी Mitra Kala चॅनलवर आहेत, पण त्याच्यासाठी तुम्ही आधी सबस्क्राईब केलं पाहिजे. त्यामुळे आत्ताच्या व्हिडिओ जर तुम्ही बघता बघता पटकन खाली तिथे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा. तुम्ही जर ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं असेल तर thank you so much. आता ही बघा, ही दुसरी पद्धत आहे ज्या पद्धतीने आपण ही माणसं काढू शकतो. पण हे काढताना बरेच वेळाला खूप ऍडजस्टमेंट करायला लागते. जसं हा एक्स तुम्हाला दिसत असेल की मी एक्स काढतेय. आता हे एक्स काढताना लक्षात घ्यायचं की एक्सचा जो जॉईन आहे तो जी मधली लाईन आपण काढली होती त्याच्यावर आला पाहिजे. आणि मग हे करताना काही ठिकाणी कमी जास्त अंतर सोडणं या गोष्टी देखील करायला लागतात. सो अशा दोन पद्धती आहेत, तुम्हाला जी आवडेल ती पद्धत तुम्ही काढू शकता.
आता जो सुरुवातीचा आणि शेवटचा माणूस असतो त्याच्या हातामध्ये नेहमी काठी दाखवली जाते आणि मग वरच्या म्हणजे आतल्या बाजूला आपण डोकं दाखवणार आहोत आणि बाहेरच्या बाजूला पाय दाखवणार आहोत. पाय काढायला देखील सोपे असतात, म्हणजे दोन लाईनने व्ही आणि खाली छोटीशी लाईन पावलाची असं काढायचं. आता हे कसं आहे ना, सगळ्यांना मी काढत बसत नाहीये, आपण जेव्हा कलरिंग करू तेव्हा हे करू. कलरिंगसाठी दोन गोष्टी वापरणार आहोत. आज आपण ब्रश वापरणार नाही आहोत, त्याच्याऐवजी एक सरप्राईज गोष्ट आहे जी मी वापरायला तुम्हाला दाखवणार आहे. अ, कदाचित तुम्हाला हे माध्यम माहिती नसेल तर, अ, बारीक पेनने बॉर्डर जे काम आहे ते आपण बारीक जेल पेनने, मग हे जेल पेन कुठलं वापरावं, कुठल्या कंपनीचं वापरावं, अ, हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. याही पलीकडे जाऊन जर तुम्हाला काही माहिती असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला सुद्धा मदत होईल. तर बारीक यांनी आपण मान, अ, पाय या गोष्टी काढणार आहोत. मग मधला भाग मी हा कशाने बरं रंगवला असेल, तर येस, हे आप-, आहे आपलं हिरो, हो, जी गोष्ट आहे ती, हे आहे ॲक्रॅलिक पेन. जरी आता तुम्ही, मी हे कागदावर तुम्हाला दाखवत असेल ना, तरी तुम्ही कागद, मातीची भांडी, काचेची भांडी, कापड कशावरही हे वापरू शकता. सो असं हे मस्त वापरायला ॲक्रॅलिक पेन आजकाल बाजारामध्ये यायला लागलेत. जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं मी हे वापरते, अजूनही संपली नाहीयेत. सो बऱ्यापैकी त्याच्यामध्ये इंक असते, कॉस्ट फ्रेंडली आहेत. अम, याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्हाला जर ते खरेदी करायचं असेल तर लिंकवर क्लिक करून नक्की करू शकता. हा व्हिडिओ कोणी स्पॉन्सर केलेला नाहीये, पण माझ्या वापरात येणाऱ्या गोष्टी या नेहमीच मी माझ्या, अ, म्हणजे तुमच्याबरोबर शेअर करत असते, जेणेकरून तुम्हाला ड्रॉइंग सोपं जावं. आता मी याचा एक व्हिडिओ पण स्वतंत्र घेऊन येणार आहे, अशा वस्तू ज्याने तुमचं ड्रॉइंग सोपं होईल. तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंटमध्ये येस असं नक्की टाईप करून, अ, लिहा. आता, अ, हे जे ॲक्रॅलिक पेन आहे ना, याचे हे प्रोज आहेत तसे कॉन्स पण आहेत ना, हे कॉन्स तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर असं आपण पटपट हे ॲक्रॅलिक पेनने सगळे रंगवून घेऊ. अजून एक टिप तुम्हाला देते, जेव्हा तुम्ही कुठलीही गोष्ट कलर करत असाल आणि जेव्हा सेम, आता हे जवळजवळ खूप माणसं अशी सेम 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 आपल्याला रंगवायचे, तेव्हा आपल्याला ठराविक वेळानंतर कंटाळा येतो तेच तेच रंगवायचा. मग अशा वेळेला पॅटर्न बदलायचा. जसं आधी बघितलं तर मी माणूस पूर्ण रंगवत होते, नंतर वरच्या बाजूचे त्रिकोण करून घेतले, मग खालच्या बाजूचे त्रिकोण केले, मग परत थांबायचं, शेवटपासून इकडे यायचं. असे थोडे आपण गोष्टी बदलल्या तर कंटाळा येत नाही तेच तेच गोष्टी रंगवायच्या. चला आपण पटपट हे रंगवून घेऊया. ॲक्रॅलिक पेन वापरताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते व्यवस्थित बंद करून ठेवायचं, कारण, अ, समजा ते ड्राय झालं, त्याची जी नीप आहे ती, तर मग परत वापरता येणार नाही आणि पैसे फुकट जातात.
तर मगाशी मी सांगितलं होतं ना तुम्हाला, तसं बारीक निफच्या पेनने आता आपण ज्या बारीक गोष्टी करायच्या आहेत, म्हणजे पाय काढायचे किंवा मान काढायचे, ते काढून घेऊया. पाय काढताना एक गोष्ट लक्षात घ्या, सगळी माणसं सेम दिसतायत, एकाला एक लागू नयेत, प्रत्येक माणसाला दोन दोनच पाय द्या. चुकून एखाद्या माणसाला तीन पाय किंवा एका माणसाला एकच पाय असं करू नका, बिचाऱ्यांवर अन्याय होतो आणि डान्स करता येणार नाही त्यांना. त्यामुळे व्यवस्थित प्रत्येक माणसाला आपण दोन दोन पायच काढतोय ना, याच्याकडे नक्की लक्ष द्या. आता आपल्या पेंटिंगचा जो हिरो आहे, म्हणजे मध्ये इन्स्ट्रुमेंट वाजवणारा जो माणूस आहे, तो आपण काढूया. आधी लाई म्हणजे बारीक पेनाने बॉर्डर आणि मग ॲक्रेलिक पेनने आतमध्ये कलर फिल करायचा. हे लक्षात राहील ना? आता हे पेंटिंग ऑलमोस्ट कंप्लीट झालंय, पण ह्याच्यामध्ये एक गोष्ट जी महत्वाची आहे ती मिसिंग आहे. ही जो कोण सांगेल त्याला माझ्यातर्फे शाबासकी. ओळखा बघू, मला कमेंटमध्ये लगेच सांगा की याच्यामध्ये काय मिसिंग येते. तर ज्यांनी कोणी ती गोष्ट ओळखली आहे त्यांच्यासाठी टाळ्या, कारण या पेंटिंगमध्ये हातच मिसिंग होते. आपण आतापर्यंत हातच काढले नव्हते. हात कसे काढायचे अगदी सोपं आहे. आपल्याला इंग्लिश मधलं एक्स अक्षर काढता येतं की नाही, तेच एक्स अक्षर आपल्याला इथे आडवं काढायचंय. मात्र त्याच्या ज्या लाईन्स आहेत त्या थोड्या कर्व काढायच्या, स्ट्रेट नाही काढायच्या. म्हणजे आपोआप ह्याच्यात अशी ती एक गती येते, एक स्पीड येतो त्या डान्सला. तर असं आपल्याला प्रत्येक दोन माणसांच्या मध्ये असा हा एक्स काढत जायचा. एक्स काढताना कसा काढायचा, खांद्याच्या इथून कमरेपर्यंत लाईन अशी क्रॉस होताना आपल्याला काढायची. लक्षात आलं? तर झालं आपलं warli painting. कसं वाटलं?
कसा वाटला हा डान्स? एकदम सोपा वाटला की नाही? हे बघा, तुम्ही खूप साऱ्या पद्धतीने हे काढू शकता. मी मगाशीच तुम्हाला कलर कॉम्बिनेशन आणि कसं काढायचं हे दाखवलेलं आहे. त्या पद्धतीने हे ड्रॉइंग नक्की काढून बघा. आणि या ड्रॉइंगसाठी मी काय काय गोष्टी वापरल्या हे सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंय, तिथे जाऊन तुम्ही ते खरेदी देखील करू शकता. असंच प्रेम करत राहा. धन्यवाद. हा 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 मित्रकलाला सबस्क्राईब केलेत ना? नसेल तर लगेच व्हिडिओच्या इथे खाली तुम्हाला बटन दिसतंय का, ते दाबून सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ जर आत्तापर्यंत म्हणजे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाय त्यामुळे लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला तर अजिबातच विसरू नका. Okay, bye bye.
आमचे हे बाकीचे व्हिडिओ देखील नक्की बघा.